आज आपण 2025चा पहिला सण म्हणजे संक्रांती सण, त्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. संक्रांत साजरी करत असताना त्याच्या आदल्या दिवशी भोगी आपण साजरी करतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर आपण साजरी करत असतो. तर त्यासंबंधीची माहिती आपण बघूयात. मैत्रिणींनो, नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक हा सण देशभरातील राज्यांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल 5 वर्षानंतर यंदा 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करत आहोत. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. म्हणजेच 14 जानेवारीला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतोय म्हणून आपण मकर संक्रांत साजरी करतोय. कधी कधी हा सण 15 जानेवारीला सुद्धा साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचं मुख्य कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. अशा या मकर संक्रांतीची या वर्षीची तिथी आणि मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीत 20 मिनिटे उशिरा प्रवेश करतो. तर दर 3 वर्षांनी सूर्य एका तासानंतर आणि दर 72 वर्षांनी एका दिवसाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी 8:45 मकर राशीत प्रवेश करणार आहेत. म्हणजेच मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 9:03 ते 5:46 असेल, ज्याचा कालावधी 8 तास 42 मिनिटं असेल. हा स्नानदानाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी 9:03 ते रात्री 10:48 असेल, ज्याचा कालावधी 1 तास 45 मिनिटं असेल. या शुभमुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. विशेष म्हणजे या दिवशी 19 वर्षानंतर दुर्मिळ योगायोगाने पुष्यातील संक्रांतीला आकाश लाल होणार आहे. अशा या मकर संक्रांतीचं महत्त्व आपण पाहू. सुरुवातीला मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारी भोगीविषयी आपण माहिती घेऊया. भोगीचा दिवस म्हणजे खरं तर भोग म्हणजे देवाला दाखवण्यात येणारा नैवेद्य. या दिवशी भोगीच्या दिवशी सर्व सवाष्णी पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये तीळ घालून, सुगंधित अत्तर टाकून किंवा अंगाला तिळाचं उटणं लावून सकाळीच सूर्योदयापूर्वी स्नान करतात. ते डोक्यावरून पाणी घेतात. त्यानंतर स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचं असतं. अर्घ दिल्यानंतर त्या दिवशी देवाला मिक्स भाजी आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्रित करून जी भाजी केली जाते ती, बाजरीची भाकरी ज्याला तीळ लावलेले असतात आणि भाजीमध्ये सुद्धा तीळ टाकलेले असतात आणि मुगाच्या डाळीची भाजून केलेली खिचडी, पापड, लोणचं अशा विविध पदार्थांचा नैवेद्य आणि तिळगुळाचा लाडू याचा नैवेद्य आपण देवाला किंवा सूर्याला देत असतो. अशा प्रकारे आपण काही सवाष्णी संध्याकाळी भोगविडेसुद्धा सवाष्णींना एकत्रित येऊन देतात, हळदी कुंकू देतात आणि भोगी साजरे करतात. आणि दुसऱ्या दिवशी येते ती संक्रांत. तर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्म आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणं विशेष फलदायी असतं. पितळीच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदत असते. संक्रांतीच्या दिवशी उठल्यानंतर सकाळी स्नान करून घ्यायचे, पाण्यामध्ये तीळ घालून, अत्तर घालून, त्यानंतर स्वच्छता करून रांगोळी घालायची. रांगोळी घातल्यानंतर त्या दिवशी सवाष्णी खण आणतात. खण म्हणजे सुगडे, 5 सुगडे आणतात आणि त्याचं पूजन करतात. सुगड्यांमध्ये जे नवीन धान्य येतं, नवीन गाजर, बोरं, गव्हाची ओंबी, शिवाय ऊस अशा प्रकार ते बिबा अशा प्रकारचे गव्हामध्ये घालून ते सुगड्यात भरून एकमेकींना त्याचं वाण दिलं जातं, तिळगुळ दिलं जातं आणि अशा प्रकारे संक्रांतीचा सण सवाष्णी साजरा करत असतात. संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूही करतात बायका, तर त्या रथसप्तमीपर्यंत करू शकतात. अशा प्रकारे विविध उत्साहाने संक्रांत साजरा केली जाते. आणि विशेष म्हणजे संक्रांत ज्या रंगावर आहे, म्हणजे संक्रांतीनी ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते त्या रंगाची साडी आपण घालू नये. विशेष म्हणजे यावर्षी सवाष्णींनी पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे आपण सवाष्णींनी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे इतर लोकांनी घालू नयेत. संक्रांतीसाठी काळा रंगही शुभ मानला जातो. शक्यतो काळ्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी वापरले जातात.
संक्रांत झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी येते ती किंक्रांत, म्हणजेच तिला आपण संक्रांतीची कर असं म्हणतो. तर करीच्या दिवशी काही लोकांकडे धिरडी केली जातात विशेष करून. आणि छोट्या बाळांना, ज्यांच्या घरी छोटी बाळ आहे त्यांचे 5 वर्षापर्यंत बोरन्हाण घातलं जातं, म्हणजे बाळाच्या डोक्यावरून बोरं टाकली जातात, म्हणजे त्यांची नेहमीकरताची जी किरकिर असते ती नाहीशी होते आणि बाळ स्वस्थ राहतात. अशा प्रकारे संक्रांतीची 3 प्रकारे 3 दिवस आपण हा सण साजरा करत असतो.